Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी राजू भारत मांगलेकर यांची निवड झाली असून यामुळे तालुक्यातून व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साहाचे वातावरण आहे. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार, आमदार जयंत पाटील साहेब व खासदार सुप्रियाताई सुळे आणि आमदार रोहितदादा पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी व पक्ष मजबूतीसाठी काम करणार, तसेच आजपर्यंत भटक्या व विमुक्त जातीच्या लोकांसाठी आपण काम केले असल्याचे मत श्री राजू मांगलेकर यांनी यावेळी व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.